सर्वत्र महाशिवरात्रीचा उत्सव उत्साहात आणि भक्तिभावाने साजरा केला जातोय. भगवान श्री महादेवाची पूजा भक्तिभावाने केली जाते. कर्जत तालुक्यातील असल येथे श्री महादेवाचे भक्त असलेले सामाजिक कार्यकर्ते विजय गायकवाड यांनी भगवान शंकराची आदियोगी रूपातील मूर्तीची प्रतिष्ठापना केली आहे. या ठिकाणी शिवरात्री निमित्ताने विधिवत पूजा करून महाशिवरात्री साजरी केली जाते. स्वखर्चाने परिसराचे सुशोभीकरण करून परिसरातील नागरिकांसाठी भक्तीचे स्थान निर्माण केले. या ठिकाणी जवळच शिवकालीन तलाव देखील आहे. त्यामुळे एखाद्या नागरिकाच्या मृत्यूनंतर अंत्यविधीनंतर केल्या जाणाऱ्या विधी देखील महादेवाच्या मंदिराजवळ केल्या जाऊ शकतात, अशी सुविधा उपलब्ध करून देणार असल्याचे विजय गायकवाड यांनी सांगितले. यावेळी अजित सावंत, सचिन गायकवाड, धनाजी गायकवाड, हबप आत्माराम बुवा पवार यांच्यासह अनेक महादेव भक्तांनी दर्शन आणि प्रसादाचा लाभ घेतला.
या ठिकाणी ही शंकराची मूर्त स्थापन झाली आहे. त्याचं कारण दिलीप नामदेव गायकवाड यांनी अतिशय प्रयत्न करून ही मूर्त आपल्या महारा आपल्या भारतामध्ये आहे, पण महाराष्ट्रामध्ये अशी मूर्त नाही. त्या मूर्तीचं पूर्ण जोपासना करावं लागते. या मूर्तीच्या मू मूर्ती असल्यानंतर ह्या मूर्तीचं शांतता तर दिलीप विजय गायकवाड यांनी यथासांग त्याची पूजा ठेवलेली आहे, त्याची स्थापना केलेली आहे. त्यामुळं आमच्या गावाला, परिसराला याचा नक्की शंभर टक्के लाभ होणार आहे. आणि ह्या मूर्तीमुळे ह्या भागामध्ये आमच्या असल ग्रामपंचायतीच्या विभागामध्ये लोकांना शांती, सुख आणि समाधान भेटणार आहे. त्या कारणाने त्या विजय गायकवाडचे परत मी धन्यवाद करतो की चांगलं काम करत असेल त्या माणसाला प्रोत्साहन दिलं पाहिजे आणि त्याची भरभराट हो.
सर्वात प्रथम सर्वांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देतो. आणि ही संकल्पना म्हणजे बऱ्याच दिवसापासून असं माझ्या मनामध्ये होतं की बाबा इथेशी आपण एक दशक्रिया विधीसाठी कोणतरी स्थान असावं आणि ते स्थान म्हणून मग मी ॲक्च्युली शंकराचा भक्त आहे. अनेक वेळा मी उज्जैनला बारा ज्योतिर्लिंग सात महिन्यामध्ये मी अकरा ज्योतिर्लिंग केले आणि त्याच्यामध्ये माझे अशी एक संकल्पना होती, एक माणसाला तिथं समाधान पाहिजे असते आणि ते समाधान कुठं असावं तर मग ते बघून मी एक ही संकल्पना घेतली. दिलीप गायकवाड युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून हे करण्याची मी तयारी केली आणि मागच्या शिवरात्रीमध्ये गेल्या वर्षाच्या याची स्थापना केली, आता नंदीची स्थापना केली आणि भविष्यामध्ये हे महाराष्ट्रामध्ये मला तर वाटतं पहिलं आदियोगीचं स्थान असेल आपल्या कर्जतमध्ये, पण आदियोगीचं स्थान हे कुठंच नाही. एक तुम्ही बँगलोरमध्ये जर बघितलं कर्नाटकमध्ये तर तिथे आणि दुसरं स्थान आपल्या इथं आहे आणि भविष्यामध्ये हे स्थान खूप म्हणजे लोकांना प्रेरणादायी असेल.
त्याकरता मी ही संकल्पना केली. प्रयत्न तर आहे. तर आता मी दोन तीन वेळा माजी आमदार सुरेश लाड आणि आत्ताचे जे आमदार आहेत यांच्याकडनं ते सगळं प्रस्ताव दिला मी, बाबा आमच्या इथे एक शिवकालीन तलाव पण आहे, त्याच्या बाजूला आपण एक मंदिर उभं केलं आहे आणि त्याच्या सुशोभीकरणासाठी तुमच्या माध्यमातून कोणता निधी उपलब्ध होत असेल तर तुम्ही तशी सुशोभीकरण करू शकता.
Arun Baikar, Vrutt Marathi, Karjat. Like, comment, share and subscribe.